नमस्कार. Ar.tworld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण आणि संस्कृती या सदरात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा सण सर्व सुवासिनी स्त्रिया अगदी मनापासून आनंदाने साजरा करतात. वटसावित्रीचे व्रत हे सर्व सुवासिनी स्त्रियांसाठी आनंदाचे आणि पवित्र मानले जाते. तर सर्वांना आपल्या माहितीच आहे की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केली जाते आणि त्यामागे जी आख्यायिका आहे ती पण अगदी सर्वश्रुत आहे. ती म्हणजे सत्यवान आणि सावित्रीची कथा. तर पुराणात अशी आख्यायिका सांगितली जाते की अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सुंदर रूपवान अशी एक कन्या होती. तिचे नाव सावित्री. ती मोठी झाल्यावर, ती लग्नाची झाल्यावर राजाने तिला तिच्या मनायोग्य पती निवडण्याचा अधिकार दिला. तर त्यावेळेस तिने सत्यवान या अत्यंत गुणी आणि हुशार अशा मुलाची पती म्हणून निवड केली. तो देखणा होता, त्याप्रमाणे तो पितृभक्त आणि क्षमाशील धैर्यशील होता. त्याच्या गुणांमुळेच तिने त्याची वर म्हणून निवड केली होती. परंतु त्याच वेळेस त्याच्या वडिलांनी एका युद्धामध्ये त्याचे साम्राज्य हरले होते आणि त्यामुळे त्यांना निष्कांचन होऊन वनात जावे लागले होते. परंतु असे असून सुद्धा तिच्या वडिलांनी तिला तिच्या मनायोग्य वर निवडण्याचा अधिकार दिला आणि त्यांनी तिच्या या निर्णयाला संमती दर्शवली. परंतु नारद मुनींनी जेव्हा सांगितलं की ह्याचे फार अल्पायुष्य आहे आणि तो एका वर्षामध्ये मृत पावणार आहे, त्यावेळेस मात्र तिचे आई वडील तिला विनंती करू लागले की तू दुसरा वर निवड. पण त्यावेळेस ती तिच्या निर्णयावर ठाम राहिली आणि तिने सांगितले की नाही, मी आता माझ्या मनाने ह्यालाच वर निवडले आहे आणि ह्यालाच वरले आहे, तर मी ह्याच्याशीच लग्न करणार आणि पुढे जे काही होईल त्याला मी सामोरे जाईन. आणि त्यांचे शेवटी त्यांच्या आई वडिलांनी तिच्या निर्णयाचा आदर करत तिचे सत्यवानाशी लग्न लावून दिले. त्यांचे दोघांचे लग्न झाल्यानंतर सत्यवानाबरोबर सावित्री वनात जाऊन राहू लागली. अत्यंत साधेपणाने राहू लागली. तिच्या सासू सासऱ्यांची ती मनोभावे सेवा करू लागली. त्यामुळे ती त्यांची खूप आवडती झाली. वय झाल्यामुळे तिचे सासरे त्यांना अंधत्व आलं होतं, परंतु तिने त्यांची अगदी मनोभावे सेवा केली. असेच एक वर्ष सरत आले आणि शेवटचे काही दिवस राहिले असताना तिने खूप उपास तापास, पूजा अर्चा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. शेवटचा दिवस, वर्ष संपतानाचा शेवटचा दिवस होता आणि सत्यवान नेहमीप्रमाणेच लाकूड तोडण्यासाठी वनात जात होता. तेव्हा सावित्रीने हट्ट केला की मी तुझ्यासोबतच येणार, आणि असे करून ती त्याच्यासोबत वनात निघून गेली.
लाकडे तोडत असताना यमराज तिथे आला आणि त्याने त्याच्या सत्यवानाच्या गळ्याभोवती मृत्यूचा फास आवळला. त्यावेळेस सावित्री सुद्धा त्याच्या मागे जाऊ लागली. तेव्हा यमराज म्हणाले की तू का येत आहेस, मी फक्त तुझ्या पतीचे प्राण घ्यायला आलो आहे. तेव्हा ती म्हणाली की नाही, हे माझे पती आहेत, जिथे पती तिथे मी, त्यामुळे मी सुद्धा तुमच्या मागे येणार. आणि जेव्हा ती हट्ट करत करत आपल्या पती सत्यवानाच्या मागे मागे जाऊ लागली तेव्हा मात्र यमाने तिला सांगितले की तुझ्या पतीच्या प्राणाशिवाय तू कोणतेही 3 वर माग, ते मी तुला देतो. त्यावेळेस तिने पहिला वर मागितला, माझ्या अंध सासऱ्यांचे डोळे परत येऊन त्याला दृष्टी येऊ दे. दुसरा वर असा मागितला की माझ्या सासऱ्यांचं गेलेलं राज्य त्यांना पुन्हा मिळू दे. आणि तिसरा वर मात्र तिने अगदी चातुर्याने असा मागितला की मला पुत्रप्राप्ती होऊ दे. आणि यमराज तिला तथास्तु म्हणाले. आणि नंतर त्यांच्या लक्षात आले, आपण तथास्तु म्हणून आता वचनबद्ध झालो आहोत, त्यामुळे नाईलाजाने त्यांना सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत द्यावे लागले. आणि अशा प्रकारे सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीचा आनंद गगनात मावेनासा झाला. आणि म्हणूनच त्या दिवसापासून दर ज्येष्ठ पौर्णिमेला सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या निरोगी, सुदृढ आणि दीर्घायुष्यासाठी आणि स्वतःच्या आनंदी संसारासाठी हे वटसावित्रीचे व्रत अगदी आनंदाने करतात. ही कथा तर सर्वांना माहितीच आहे, पण यालाच शास्त्रीय पार्श्वभूमी सुद्धा आहे. तर या दिवशी वडाचीच पूजा का केली जाते? तर याच्या मागे शास्त्रीय पार्श्वभूमी आहे ती अशी की सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं झाड म्हणजे वटवृक्ष. त्याच्या पारंब्यामधूनही सतत पाणी झिरपत असते, त्यामुळे त्याच्या खालची जमीन असते ती फार ओली असते, तिथे चांगला गारवा निर्माण होतो आणि वटवृक्ष हा डेरेदार असल्यामुळे खूप छान सावली देतो. आख्यायिकेत असे सांगितले जाते की ज्या वेळेस सत्यवानाच्या भोवती यमाने मृत्यूचे फास आवळले होते त्यावेळेस त्याला कासावीस वाटू लागले आणि त्यावेळेस सावित्रीने सत्यवानाला वडाच्या झाडाखाली आणले, कारण वडाच्या झाडाची सावली अत्यंत थंड आणि गारवा देणारी असते, तिथे जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे त्या छायेत त्याला बरे वाटू लागले. आणि म्हणूनच त्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण यमाकडून सावित्रीने परत आणले. म्हणूनच हे वडाच्या झाडाचे ऋण फेडण्यासाठी आणि निसर्गाची पूजा करण्यासाठी, निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी आपण वडाच्या झाडाची प्रतिकात्मक अशी पूजा या वटपौर्णिमेच्या दिवशी करतो. बरं, वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालून 7 जन्माची सोबत स्त्रिया का या दिवशी मागतात? तर ह्यामागे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे, तर ते जीवशास्त्राशी कनेक्टेड आहे. जीवशास्त्रात असे सांगितले जाते की आपल्या शरीरामध्ये नवनवीन पेशी जन्माला येत असतात, जुन्या पेशी मृत पावत असतात. तर या ज्या पेशी तयार होतात त्याला 12 वर्षांचा कालावधी लागतो, म्हणजेच एक तप. तर असे एक तप ला 12 वर्ष, असे जर 7 तप म्हणजे 12 साती 84 वर्ष. आणि पूर्वीच्या काळी साधारण स्त्रियांचे लग्न, मुलींची लग्न ही 16व्या 17व्या वर्षी व्हायची, तर ती 16 वर्ष अधिक 84 वर्ष अशी एकूण 100 वर्ष. तर आपला पती 100 वर्ष म्हणजे शतायुषी व्हावा, दीर्घायुषी व्हावा आणि आपल्या प्रत्येक 12 वर्षांच्या नवीन पुनर्जन्माबरोबर, एका तपाबरोबर नवीन प्रत्येक जन्मामध्ये हा आपला पती आपल्या सोबत राहावा आणि त्याचेही आयुष्य निरोगी राहावे यासाठी म्हणून स्त्रिया ह्या वडाला 7 प्रदक्षिणा घालून त्याच्यासाठी 7 जन्माची सोबत मागतात. तर असे आपल्या ह्या सणाला, संस्कृतीला विज्ञानाची सुद्धा कास आहे आणि विज्ञानाचा सुद्धा आधार आहे. तर अशा प्रकारे आपण विज्ञान आणि आपली संस्कृती आणि निसर्ग ह्या साऱ्यांची सांगड घालून, ह्या साऱ्यांचा मेळ घालून आपले हे सण अगदी आनंदाने आणि मनापासून आणि पवित्र्याने साजरे करूया. आणि सर्व स्त्रियांना आणि सर्वांना या वटपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांसोबत शेअर करा आणि आपल्या संस्कृतीची अशी माहिती मिळवत राहा आणि कलेवर प्रेम करा. धन्यवाद.